तो हॅलो नमस्कार मित्रांनो, welcome to my new blog. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. लास्ट व्हिडिओ टाकून 7-8 दिवस झालं आणि डेली व्हिडिओ बनवायचं होत नाही आहे, कारण दुकानावरती कामाचा लोड इतकं जास्त आहे आणि स्टाफ कमी आहे. आपल्याकडे 3 स्टाफ होते, 3 स्टाफपैकी आता फक्त एकच स्टाफ राहिलेला आहे, कारण बाकीचे 2 स्टाफ विविध कारणाने निघून गेलेले आहेत. आपण त्यांना जेवढं पाहिजे तेवढं पेमेंट दिलं होतं, तरीसुद्धा त्यांना कामावरती सुट्टी मारायचं आहे आणि शेवटी आम्हालाच इथे येऊन राहायचं आहे. तर स्टाफ ठेवायचंच कशाला? ॲक्च्युली स्टाफ ठेवायचं कारण हेच होतं, कारण आम्ही 3-3 स्टाफ ठेवलं होतं. ॲक्च्युली रिक्वायरमेंट 1 किंवा 2 स्टाफचंच रिक्वायरमेंट आहे की जेणेकरून मला दुसरे काही काम करता येईल किंवा मी दुसऱ्या काहीतरी कामामध्ये व्यस्त होईल आणि आपल्या दुकानाकडे दुर्लक्ष होऊ नये म्हणून 3 स्टाफ आपण ठेवलं होतं, कमी जास्त वगैरे. पण 3 स्टाफ हे नेहमी अबसेंट असायचे आणि आम्हाला बाकीचे काम सोडून येऊन दुकानात बसावं लागायचं. म्हणजे जे स्टाफ ठेवलंय ते काहीच कामाचं नाही असं होत होतं. शक्यतो स्टाफ निवडताना आम्ही चुकीचा स्टाफ निवडला असेल. बघू आता नवीन स्टाफ आम्ही घेतलेला नाही आहे, त्यासाठीच घेतलेला नाही आहे, कारण आता जे काही स्टाफ घेणार आहोत चांगल्या प्रकारे पडताळूनच आपण भरती करणार आहोत, जेणेकरून आपल्याला त्रास होणार नाही. आता स्वतः त्रास करून घेतोय, स्वतः आम्ही दुकान ओपन करतोय, दिवसभर काम करतोय, सगळ्या गोष्टी आम्ही करतोय, कारण थोडंसं अवघड होतोय, थोडंसं त्रास होतो, बाकीच्या गोष्टी लेकरं वगैरे अडचण होते, पण या सगळ्या गोष्टी आम्ही करू आणि घेतलं तर चांगलं स्टाफ घेऊ, अदरवाईज आम्ही स्वतः काम करू. आपल्या व्यवसायामध्ये बिझी असल्यामुळं व्हिडिओ बनवायचं होत नाही, पण आता आम्ही ठरवलं की व्यवसायाचा जर व्हिडिओ बनवलं तर अधिक चांगलं होईल. तर आज मी माझ्या स्टुडिओमध्ये आलेलो आहे. तर स्टुडिओचं क्लिनिंग आज केलेलं आहे, कारण भरपूर दिवस झालं स्टुडिओमध्ये येत नव्हतो, व्हिडिओ बनवत नव्हतो, कारण यायचंच होत नव्हतं, वेळच भेटत नाही. कारण जे काम आहे त्या कामामध्ये एवढं व्यस्त आहे दुकानात आणि दुकानाच्या बाहेर, विकणं आणि खरेदी करणं हे दोन कामं असतात. आणि जे कामं विकायचं कामामधून जे वेळ भेटतं ते खरेदी करण्यात जातो आणि जे खरेदी करून वेळ भेटतं ते विकण्यात जातो, असं त्यामुळे दोन्ही साईडला बिझी आहे. आणि बाकीचं छोटं मोठं वेळ भेटतं ते घरात जाऊन थोडंसं लेकरांसोबत वेळ घालवणं चाललं आहे. ॲक्च्युली लेकरांना आम्ही वेळ बिलकुल देत नाही आहे, कारण होतच नाही आहे. तरी आपण बघू, आम्ही त्यांना पण आता दुकानामध्ये शिफ्ट करायचा प्रयत्न करतोय, कारण दुकानामध्ये त्यांच्यासाठी एक वेगळं स्पेस बनवतोय, जेणेकरून ते आमच्यासोबत राहतील आणि आम्ही व्यवसाय करू शकतो, ते आपण आमच्या नजरेखाली असतील. आणि बाकीच्या व्यवसाय बंद झाल्यानंतर, म्हणजे दुकान बंद झाल्यानंतर परत सगळे सोबत जाऊन घरी जाऊ असे विचार करतोय. तर बघू बाकी काय होते काय नाही. चला थोडंफार स्टुडिओचं झलक दाखवतो, काय स्टुडिओपर्यंत काय जाईल काय. आपले जे व्हिडिओ येत होते एवढ्या छोट्याशा जागेत नाही येत होते. हे बघा, हे स्टुडिओ आहे, इथे एवढं स्पेस आहे, छोटंसं स्पेसमध्ये आपण एक छोटं सेटअप बनवलेलं आहे. इथेच आपले सगळे कामं होतात. ॲक्च्युली पहिलं खूप कमी होत होतं, आता खूप जास्त कामं होत आहेत. तर खाली बघा, इथं सगळं स्टॉकचे पण इथंच बॉक्स ठेवलेला आहे आणि बाकीचे बॉक्स इथंच आहे. आणि रिसेंटली जे ऑर्डर केलं होतं दिल्लीला त्याचा बॉक्ससुद्धा इथंच आलेला आहे, हा ना. आणि शॉपमध्येच आमचा स्टुडिओ आहे.
आणि इकडं दोन थर्माकोलचे पॅकेट, थर्माकोलचे बॉक्स ठेवलेले आहेत, जे थर्माकोलमध्ये आम्ही ह्याच्यावरती प्रोडक्ट ठेवून आहे ना फोटोग्राफी करत असतो, म्हणजे व्हाईट बॅकग्राऊंडमध्ये. ठीक आहे. आता बघा प्रॉब्लेम काय झालेला माहिती आहे का, कारण इकडे यायचं न यायचं कारण काय माहिती आहे का महत्त्वाचं, हे बघा कम्प्युटरमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आला आहे. तर मित्रांनो तुम्हाला मी स्टुडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला होता. स्टुडिओ आता परत एकदा चालू करणार आहोत, त्याच्यामध्ये व्हिडिओ येतीलच. आणि आता रात्रीचे 10 वाजलेले आहेत, दुकानामध्ये कस्टमर नाही आहेत आणि मागील 2 दिवस झाला एकदम बिझनेस डल चालू आहे. माहीत नाही काय झालेलं आहे, कारण एकदम डल म्हणजे एकदम डल झालेलं आहे. बिझनेसचं 100% पैकी एकदम 10% बिझनेस होते. अचानक 2 दिवसापासून काय होते माहीत नाही, पण बिझनेसमध्ये सगळ्या गोष्टी चालूच असतात. बघू काय होते काय नाही. बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत, भरपूर स्टॉक लोड झालेला आहे. हे बघा सगळं डिस्प्ले फुल झालेलं आहे. Thank you. तर मित्रांनो आता मी माझ्या घरी आलेलो आहे. हे बघा राजवीर मला पिण्यासाठी पाणी आणून दिला. आणि व्हिडिओ बनवता बनवता काय झालं, दुकानात कस्टमर आला, त्यामुळे मध्यंतरी व्हिडिओ कट केला. तर आता मी डायरेक्ट घरी आलेलो आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. उद्या एक मी खूपच महत्त्वाचं गोष्ट सांगणार आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये. एक गोष्ट माझ्या मनामध्ये आलेली आहे, बघू आता तुम्हाला उद्या सांगतो, उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा. तर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या.